हा हॅलो नमस्कार, Rekha Saree Kuchuमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती हा माझा पहिला व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ साडीला गोंडे बांधण्यासाठी आपल्याला जे जे मटेरियल लागणार आहे त्याबद्दल आहे. तर गोंडे बांधण्यासाठी आपल्याला सुरुवातीला क्रोशाची सुई, नंतरनं पन्नास पदरी किंवा शंभर पदरी दोरा ओवण्यासाठी मोठ्या साईजची सुई लागणार आहे. गोंडे कट करण्यासाठी ट्रिमर लागणार आहे. त्यानंतरनं कॉटनचा दोरा, नंतरनं कुच बांधण्यासाठी आपल्याला छोट्या साईजची सुई लागणार आहे. परत गोंडे बांधण्यासाठी आपल्याला मेजरमेंट घ्यावे लागेल, त्यासाठी आपल्याला लागणार आहे टेप, नंतरनं फॅब्रिक ग्लू लागणार आहे. जे आपला रेशमी दोरा रिकामी झालेली रीड असते ते पण लागणार आहे आपल्याला दोरा गुंडाळण्यासाठी. गोंडे बांधण्यासाठी आपल्याला लागणार आहे जरीचा दोरा. त्यानंतर आपल्या साडीच्या कलरनुसार आपल्याला लागणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे रेशमी दोरे कलरनुसार. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे बीड्स अवेलेबल आहेत. परत रिंग, राऊंड शेपमध्ये रिंग आले आहेत, ट्रायंगल शेपमध्ये रिंग, छोट्या साईजचे मोती, मोठ्या साईजचे मोती, असे बर बऱ्याच प्रकारचे बीड्स अवेलेबल आहेत. तर आपण आपल्या चॅनलवरती जो दुसरा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तो अतिशय सोपी आणि कोणालाही जमेल अशी डिझाईन मी घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर नंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.